शिवताण्डवस्तोत्रम्।
ओके.
जटाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले कलेवलम्ब्य लम्बितां भुजङ्गतुङ्गमालिकां डमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिवः शिवम्। जटाकटाह सभ्रमभ्रमन्निलिम्पनिर्झरी विलोलवीचिवल्लरी विराजमानमूर्धनि जगद्दगद्दगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रतिप्रतिक्षणं मम। धराधरेन्द्रनन्दिनी विलासबन्धुबन्धुर स्फुरद्दिगन्तसन्तति प्रमोदमानमानसे कृपाकटाक्षधोरणी निरुद्धदुर्धरापदि क्वचिद्दिगम्बरे मनोविनोदमेतु वस्तुनि। जटाभुजङ्गपिङ्गलस्फुरत्फणामणिप्रभा कदम्बकुङ्कुमद्रवप्रलिप्तदिग्वधूमुखे मदान्धसिन्दूरस्फुरत्वगुत्तरीयमेदुरे मनोविनोदमद्भुतं बिभर्तु भूतभर्तरी। सहस्रलोचनप्रभृत्य शेषलेखशेखर प्रसूनधूलिधोरणी विदूसराङ्घ्रिपीठभू भुजङ्गराजमालया निबद्धजाटजूटकः श्रियै चिराय जायतां चकोरबन्धुशेखरः।
ललाटचत्वरज्वलज्जनञ्जयस्फुलिङ्गभा निपीतपञ्चसायकं नमन्निलिम्पनायकम्। सुधामयूखलेखया विराजमानशेखरं महाकपालिसम्पदे शिरो जटालमस्तु नः। करालभालपट्टिकाधगद्धगद्धगज्ज्वल धनञ्जयाहुतिकृतप्रचण्डपञ्चसायके। धराधरेन्द्रनन्दिनी कुचाग्रचित्रपत्रक प्रकल्पनैकशिल्पिनी त्रिलोचने रतिर्मम। नवीनमेघमण्डली निरुद्धदुर्धरस्फुर कुहूनिशीथिनी तमः प्रबन्धबद्धकन्धरः। निलिम्पनिर्झरीधरस्तनोतु कृत्तिसिन्धुरः कलानिधानबन्धुरः श्रियं जगद्धुरन्धरः। प्रफुल्लनीलपङ्कजप्रपञ्चकालिमप्रभा वलम्बिकण्ठकन्दलीरुचिप्रबद्धकन्धरम्। स्मरच्छिदं पुरच्छिदं भवच्छिदं मखच्छिदं गजच्छिदान्धकच्छिदं तमन्तकच्छिदं भजे। अखर्व सर्वमङ्गला कलाकदम्बमञ्जरी रसप्रवाहमाधुरी विजृम्भणा मधुव्रतम्। स्मरान्तकं पुरान्तकं भवान्तकं मखान्तकं गजान्तकान्धकान्तकं तमन्तकान्तकं भजे। जयत्वदभ्रविभ्रमभ्रमद्भुजङ्गमश्वस विनिर्गमक्रमस्फुरत्करालभालहव्यवा। धिमिद्धिमिद्धिमिध्वनन् मृदङ्गतुङ्गमङ्गल ध्वनिक्रमप्रवर्तितप्रचण्डताण्डवः शिवः। दृशद्विचित्रतल्पयोर्भुजङ्गमौक्तिकस्रजो ओष्ठयोः सुहृद्विपक्षपक्षयोः तृणारविन्दचक्षुषोः प्रजामही महेन्द्रयोः समप्रवृत्तिकः कदा सदाशिवं भजाम्यहम्। कदा निलिम्पनिर्झरी निकुञ्जकोटरे वसन् विमुक्तदुर्मतिः सदा शिरस्थमञ्जलिं वहन् विलोललोललोचनो ललामभाललग्नकः शिवेति मन्त्रमुच्चरन् कदा सुखी भवाम्यहम्। इमं हि नित्यमेव मुक्तमुत्तमोत्तमं स्तवम् पठन् स्मरन् ब्रुवन् नरो विशुद्धिमेति सन्ततम्। हरे गुरौ सुभक्तिमाशु याति नान्यथा गतिम् विमोहनं हि देहिनां सुशङ्करस्य चिन्तनम्। पूजावसानसमये दशवक्त्रगीतम् यः शम्भुपूजनपरं पठति प्रदोषे तस्य स्थिरां रजगजेन्द्रतुरङ्गयुक्तां लक्ष्मीं सदैव सुमुखीं प्रददाति शम्भुः। इति श्रीरावणकृतं शिवताण्डवस्तोत्रं सम्पूर्णम्।
आणि एकदम अशी ती व्यक्ती अशी बदलली की मला सहन नाही झालं.
श्वास आत, 9, श्वास आत.
अलीकडे जरा हात.
ते दिसत नाही. आहे थोडं.
ती राहू दे गुरुदेवांना.
सदाशिवसमारम्भां शङ्कराचार्यमध्यमाम् अस्मश्रीगुरुपर्यन्तां वन्दे गुरुपरम्पराम्. अपवित्रपवित्रो वा सर्वावस्थां गतोऽपि वा यस्मरेत् पुण्डरीकाक्षं स बाह्याभ्यन्तरशुचिः. गोविन्द योगीन्द्रमथास्य शिष्यम् श्रीशङ्कराचार्यमथास्य पद्मपादं च हस्तलकं च शिष्यं तं त्रोटकं वार्तिककारं।
गुरु क्या मिले, भगवान मिल गए। मुझको ज़मीं आसमां मिल गए। गुरु क्या मिले, भगवान मिल गए। मुझको ज़मीं आसमां मिल गए। मुझको ज़मीं आसमां मिल गए। गुरु क्या मिले।
जय गुरुदेव. मी अगोदर जेव्हा मी माझ्या आतापर्यंत 12वी चालू, अजून एकदाही माझ्या शाळेमध्ये भाषण घेतलं नाही आणि आता माझ्या एवढी स्टेज डेअरिंग आली ना, मग मी भाषण देऊ शकते सगळ्यांना. मला सुद्धा खूप छान वाटते माझ्यामध्ये झालेला हा बदल पाहून. आणि मी हा माझा दुसरा YLTP आहे. पहिल्या YLTPपासून आता महिना झाला. महिन्याभरामध्ये मी आयुष्याचा आनंद घेतले. आतापर्यंत सगळा आनंद मी या महिन्याभरामध्ये जगलेले. आणि जेव्हा गुरु भेटतात ना, तेव्हापासून त्यांच्यावरती विश्वास, श्रद्धा, भाव आणि त्यांचे शब्द सतत चलता फिरता कानात असतात. त्यामुळं आपण काही चुकी करत नाही. म्हणून आपल्याला लवकरात लवकर गुरु भेटणं, तेही लक्ष्मण काकडे सर यांच्यासारखे, हे खूपच मोठं भाग्य आहे. धन्यवाद.
केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वन्दे भगवन्तौ पुनः पुनः। यद्वारे निखिलानिलिम्बपरिषत् सिद्धिं विधत्ते निशं श्रीमश्रीलसद्गुरुपदं ललत्वात्मतृप्तिं गता। लोकाज्ञानपयोदपाटनतुरं श्रीशङ्करं शर्वदं ब्रह्मानन्दसरस्वतीं गुरुबलं ध्यायामि चोरामि। श्रीगुरुचरणकमलेभ्यो नमः। चन्दनं समर्पयामि। श्री।
चरणकमलेभ्यो नमः। दीपं समर्पयामि श्रीगुरुचरणकमलेभ्यो नमः। आचमनीयं समर्पयामि श्रीगुरुचरणकमलेभ्यो नमः। नैवेद्यं समर्पयामि श्रीगुरुभ्यो नमः। आचमनीयं समर्पयामि श्रीगुरुचरणकमलेभ्यो। पुष्पाञ्जलि। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परं ब्रह्मा तस्मै श्रीगुरवे नमः। अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीब्रह्मानन्दं परमसु
तुम्हाला YLTP कोर्सची तर माहिती काही सांगायची नाही, सगळ्यांना आधीच माहीत आहे YLTP course कसा आहे तो. मला हे मी आधी कुठंच म्हणजे असं आमच्या शाळेमध्ये वगैरे कुठंच काही बोलत नव्हते. मला असं वाटत होतं की पुढे गेल्यानंतर कसं कोण काय बोलेल वगैरे असं म्हणजे वाटत होतं मला. पण जो माझ्या YLTP केल्यानंतर जो माझ्यामध्ये आत्मविश्वास आला आहे ना की ते मी शब्दात पण मांडू शकत नाही. आणि पहिले तर सरांचं मनपूर्वक धन्यवाद. मला त्यांनी इतकं ज्ञान दिलेलं आहे ना की मी जीवनात कधीच म्हणजे कधीच विसरू शकत नाही. धन्यवाद, एवढंच बोलू शकते.
येण्याआधी मला या कोर्सबद्दल काहीच माहिती नव्हती. मी फक्त ज्योती म्हणली म्हणून मी आले होते या कोर्समध्ये. ज्योती, सायली मला सारखं म्हणत होत्या कोर्स कर, कोर्स कर, म्हणून मी आले होते. पण इथं आल्यानंतर मला समजलं की YLTP म्हणजे नक्की काय असतं. मला समोर जाऊन बोलायचं म्हटलं तर खूप भीती वाटत होती, पण आज माझ्यामध्ये तो कॉन्फिडन्स फक्त YLTP कोर्समुळे आलेला आहे. गुरु जर उत्तम असेल तर शिष्य नक्कीच उत्तम घडत असतो. त्यामुळे सरांनी आम्हाला आत्तापर्यंत जे जे शिक्षण दिलं त्याबद्दल सरांचे मनपूर्वक आभार. हे गुरुदेव जे आहेत ना ते आपल्यासोबत कायम क्षणाक्षणाला आपल्यासोबत असणार आहेत, त्यामुळे भिण्याची काहीसुद्धा गरज नाही. आणि भूतकाळात झालेल्या चुका सगळ्या विसरून इथंच विसरून जावा आणि भविष्यकाळाची चिंता करू नका, फक्त वर्तमान काळात जगायला शिका. कारण या YLTPमध्ये मला जो आनंद भेटला ना आजपर्यंत तो मला आयुष्यात कधीच भेटला नाही, जेवढा या 7 दिवसात मला तो आनंद भेटला. एवढे सगळे फ्रेंड भेटले, सरांनी पण आमची खूप जास्त काळजी घेतली. घरी जेवढे मम्मी पप्पा काळजी घेतात त्यापेक्षा जास्त सरांनी आमची काळजी घेतली. बाळा या शब्दाशिवाय सर मला बोलत नव्हते, आम्हालाच काय सगळ्यांना बोलत नव्हते कोणालाच. त्यामुळे सरांचे खूप खूप आभार. जय गुरु.
मी बोलत तर होतो, पण बोलताना मला मनामध्ये थोडी थोडी भीती वाटत होती. पण आज मी जेव्हा बोलतोय तेव्हा पूर्ण कॉन्फिडन्स आहे, मला कसल्याच प्रकारची भीती वाटत नाही आहे. आणि जे काय आध्यात्मिक प्रक्रिया आहे त्या इथं आल्यामुळे मी पूर्ण करू शकलो. अन्यथा याच्यासाठी खूप वेळ लागला असता, किंबहुना या जन्मात त्या झाल्या असत्या का, माझ्यानं करणं झालं असतं का, मला माहीत होतं, पण मी स्वतःहून ते करू शकलो असतो का, कारण मी माझा आळस हा सगळ्यात मोठा शत्रू आहे आणि त्याच्यावर मी इथं मात करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सरांमुळे शक्य झालंय. धन्यवाद.
नव्हता. त्यांनी कोणी सजेस्ट केला, म्हणजे सजेस्ट केला म्हणजे त्यांनी मला एक सेवा दिली की YLTP हा कोर्स कर. YLTP course म्हणजे की जीवनाचा म्हणजे एक मूवी आहे, त्या मूवीमध्ये क्लायमॅक्स विना मूवी जशी अधुरी असते तसं गुरुदेव विना जीवन अधुरं आहे. YLTP course म्हणजे कसं आहे बघा, आपण एखाद्या उन्हामध्ये भेटले, आपण तिथे बसलो ना, त्याचा जो आनंद आहे ना तो YLTP course केल्यावर आपल्याला तो आनंद भोगायला भेटतो. मी येताना तर एकटा आलो होतो, पण जाताना हा सगळा परिवार घेऊन जायला. हा क्षणाची तर आतुरता होती, पण जाताना तर नको वाटायले. सो एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
प्रेमाभोगात अल्लोळ प्रेमाचा. तर त्याचप्रमाणे हे तत्वरूप गुरुमूर्ती हे सरांमध्ये देखील आहे. कृपा कटाक्षे निहाळले आपुल्या मनी बैसलेले. तसंच हे गुरुकडून आलेली परंपरा पर्यंत पोहोचले आणि त्याच्यामुळंच जर विश्वास असेल तर इफेक्ट झालेला आहे. चालतंय.
माझं नाव आकांक्षा. मला या YLTP कोर्सने खूप काही शिकवलं. मला ना प्रत्येक गोष्टीवर रडू येत होतं आणि भूतकाळ म्हणजे मला जे कोणी कावून गेलं होतं किंवा कावलं होतं किंवा रडवलं होतं ते मला प्रत्येक क्षणाला आठवून ना मला रात्री झोप येत नव्हती. असं सारखंच सारखंच रडू येत होतं. पण आता तसं नाही वाटत. आणि ह्या YLTP कोर्सने ना मी एकदम मनाने बोलू इच्छिते. आणि तुम्हाला ते माहिती आहे माझ्यात ना इच्छा म्हणजे तुम्हाला माहिती आहे ना मी जर आल्यावर कशी होते, मला भीती वाटत होती आणि मी बोलू पण शकत नव्हते. बोलायचं तर लांबच राहिलं. दहावी तर माझ्या फ्रेंड पण नव्हत्या जास्त, म्हणजे थोड्याफार असायच्या तरी ती म्हणत होत्या आकांक्षा बोलत का नाहीस, बोलत का नाहीस, पण मी जास्त बोलतच नाही. तेव्हा 11वीत आले ना तेव्हा मला खूप बरं वाटलं, म्हणजे 11वीत फ्रेंड्स झाल्या, मन मोकळेपणाने बोलू लागले.
जय गुरुदेव.
जय गुरु.
आताच माहीत नाही कशामुळं काय नाही, I am just saying thank you to all Gurudev and sir. I don't know, माहीत नाही कसं झालं काय नाही, पण डोळे उघडल्यास बरं वाटलं, चांगलं वाटलं. हीच फिलिंग पूर्ण कोर्समध्ये राहिली. खूप काही नवीन गोष्टी शिकल्या आणि खूप काही गोष्टी इथं सोडून चाललो. त्याच्याबद्दल thank you so much sir, thank you. Jai Gurudev.
पाठवण्याचा उद्देश होता की फक्त मी हसावं. मी 6 महिने झाले मी हसत नाही, पूर्ण डिप्रेशनमध्ये होतो. तिथे जरा जास्त हसल्यामुळे मला त्याचा पण गुरुदक्षिणा भेटली आहे, त्याचा विषय पण नाही. पण गुरुदेवांना अजून काहीतरी दुसरं काहीतरी मला द्यायचं आहे, त्यामुळे ती गुरुदक्षिणा सुद्धा मी स्वीकारायला तयार.
जे तुला अनुभव व्यक्त करायचं आहे, काय करू शकतो?
जय जय जय.
तळ्यात आऊ, चला. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. ठीक आहे, चला. मळ्यात काय केलं तुम्ही? मळ्यात सांगितलं होतं ना? सांगितलं होतं ना तुम्हाला?
आम्ही आधीच मळ्यात होतो.
जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय. या करा. एक.